आणि तिचं शिक्षण बंद पडलं. ऊसतोडीला गेल्यानंतर तिथं काही ती शिक्षणाच्या प्रवाहात राहिली नाही आणि पुन्हा 2 वर्षांनी मूळ गावी आली आणि तिच्या पालकांना इच्छा झाली की आता मुलीला शाळेत घातलं पाहिजे. आणि मग शाळेत घातल्यानंतर, शाळेत प्रवेश द्यायला आणल्यानंतर त्या मुलीला ऑकवर्ड वाटू लागलं की आपण त्यांच्यापेक्षा, या विद्यार्थीपेक्षा आपण मोठे दिसतोय. मग ती शाळा सोडली दुसरीत. मग आता दुसरीतच, पूर्वी आपण दुसरीतच प्रवेश देत होतो, जिथं खंडित झाले तिथून पुढे, पण तिचं वय झालं चौथीचं किंवा पाचवीचं, मग तिला वयानुरूप ऍडमिशन द्यायचंय. मग एका शिक्षकाकडे नेण्यात आलं तिला की हिचं ऍडमिशन झालेलं या वर्गामध्ये प्रवेश द्यायचा आहे. शिक्षकाने चाचणी घेतली त्या विद्यार्थिनीची की असं असं तू इंग्रजीचा हा शब्द सांग. त्या विद्यार्थिनीला येणार आहे का? येणार आहे का? समजा इझी गोईंग मधला रोजच्या वापरातला असेल तर तो येईल पण तिला. पण जर एखादा तुम्ही अभ्यासक्रमातला अवघड शब्द विचारला तिच्या वयानुरूप तर तो तिला येणार नाही. आणि मग ह्या विद्यार्थी पात्र नाही, हा मी घेणार नाही, हे त्या शिक्षकाचं म्हणणं आलं तर हे आपल्याला करायचं नाही, हे नाही करायचं. मग त्या विद्यार्थिनीची त्या शिक्षणाची काहीच गोडी राहणार नाही, त्या वातावरणापासून पुन्हा दूर जाणार आहे आणि पुन्हा तिला कधी शिक्षणाची गोडी राहणार नाही, कधीच गोडी राहणार नाही. त्यासाठी आपल्याला अशा मुलांना भावनिक आधार द्यायचा आहे, त्यांच्या भावना समजून घ्यायच्या आहे. उदाहरण सांगते, आपल्या शाळेतलं एक उदाहरण आहे. आपल्या